Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
देशात जातीनिहाय जनगणना होणे आवश्यक - डॉ. राजेंद्र गवई. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने नितेश राणे यांच्या जातीयवादी वक्तव्याचा निषेध. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियात शहरातील युवकांचा प्रवेश, पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई जिल्हा कार्यकारिणीची बैठक शहरातील शासकीय विश्रामगृह येथे पार पडली. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना डॉक्टर गवई बोलत होते. या बैठकीत अनेक युवक कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन पक्षात प्रवेश केला, तर अनेक कार्यकर्त्यांची विविध पदांवर नियुक्ती करून डॉक्टर गवई यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आलाय. रिपाईचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीसाठी राष्ट्रीय कोषाध्यक्ष रामराव दाभाडे, औरंगाबाद जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे, महिला शहर जिल्हाध्यक्षा ज्योती पवार, संपदा मस्के, पूजा साठे, कमल वाघमारे, अलका बोर्डे, शहर जिल्हा कार्याध्यक्ष दानिश शेख, ओबीसी आघाडीचे शहर जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष गुलाम शेख, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष संदीप वाघचौरे, शहर जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी नईम शेख, शेवगाव तालुकाध्यक्ष अंकुश कोले, राहुरी तालुकाध्यक्ष लखन सरोदे, शहर जिल्हा कार्याध्यक्ष अल्पसंख्याक आघाडी अझीम खान, युवक शहर अध्यक्ष अमोल खरात, नगर तालुका अध्यक्ष सचिन शिंदे, शहर सरचिटणीस विनीत पाडळे, सुफियान काझी, अक्षय पाथरिया, रवी कानडे, निजाम शेख, जामखेड तालुका अध्यक्ष आदिल शेख, अजय पंडित, शहर संघटन बंटी बागवान, जावेद सय्यद, अरबाज शेख, जमीर शेख, हुसेन चौधरी, इम्रान शेख, मुन्ना भिंगारदिवे, दीपक गायकवाड, प्रतीक शिंदे, अर्पित कांबळे, हर्षद कांबळे, राहुल पाडळे, संकेत वैराळ, केतन कांबळे, पियुष पंडित, कृष्णा पाडळे, सिद्धेश आंधळे, मंगेश आंधळे, दर्शन लाटे, गणेश बोरुडे, बाबा शिंदे, तुषार थोरात, निशांत थोरात, विठ्ठल थोरात, सुधाकर थोरात, प्रणव गायकवाड, मोहित थोरात, अविनाश थोरात, अनिकेत पवार आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरे सुरू करत आहोत आणि प्रत्येक जिल्हाध्यक्षांना ज्या ज्या काय आपण जागा लढू शकतो त्या जागांची माहिती मागितलेली आहे. आम्ही महाराष्ट्रातून रिपब्लिकन पक्ष, आमचा जो मूळ पक्ष आहे कंसात काही नसलेला, किमान शंभर दीडशे जागा लढू शकतो. परंतु विनिंग हेही महत्त्वाचं आहे, विजयी हाही महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आम्ही तडजोडीसाठी दोन्हीकडून रस्ते खुले ठेवलेले आहेत. महायुती असो, महाआघाडी असो, आमचं प्राधान्य महाआघाडीकडे राहील. परंतु जर महाआघाडी मूळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडे दुर्लक्ष करत असेल, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराकडे दुर्लक्ष करत असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष संपवण्याच्याकडे लक्ष करत असेल, तर मग आपण आम्हाला वेगळा सुद्धा काही निर्णय घ्यावा लागेल. संविधान धोक्यात नाही आहे. जेपर्यंत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिवंत आहे, कोणाची ताकद नाही आहे संविधान बदलण्याची. अनेक जागा मागितल्या, श्रीरामपूर सुद्धा त्याच्यामध्ये राहू शकतात. अद्याप अजून आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत रोहन दादा आणि सुशांत मस्के या दोघांकडून यादी उपलब्ध झालेली नाही आहे. जशी यादी त्यांच्याकडून उपलब्ध होईल तेव्हा कोणकोणत्या जागा लढवायच्या, काय कोणकोणत्या नाही लढवायच्या तेव्हा आम्ही ठरवू. आम्ही प्रत्येक तालुक्यात फिरत आहोत, प्रत्येक लोकसभेमध्ये फिरत आहोत. या अहमद जिल्हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये दोन लोकसभा येतात, एक शिर्डी लोकसभा येते आणि एक अहमदनगर लोकसभा येते. अहमदनगर लोकसभा जी ही आहे इकडच्या साईडची, ही पूर्व पूर्णपणे सुशांतजी मस्के सांभाळतात. त्याच्यामुळे इकडच्या या शिर्डी या या शिर्डी त्यानंतर आम्ही बघूच, परंतु या अहमदनगर लोकसभेअंतर्गत ज्या येणाऱ्या विधानसभा आहे त्यापैकी कोणकोणत्या विधानसभेमध्ये आपण लढू शकतो, कोणकोणते आपले उमेदवार राहू शकतात याची चर्चा करण्यासाठी आणि त्याचबरोबर काही आजूबाजूचे वेस्टर्न महाराष्ट्राचे लोक पक्षामध्ये प्रवेश घेत आहेत त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आलेलो आहोत. अहमदनगर जिल्ह्यामधून सुद्धा लोकांनी आज प्रवेश घेतलेला आहे आणि पुणे जिल्ह्यामधील सुद्धा काही कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. बिलकुल आवश्यक आहे, गरज आहे.
काय भूमिका आहे?
अनेक वर्ष झालं जात तरी ह्या गणना झालेली नाही आहे, डिलिमिटेशन झालेलं नाही आहे. या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. जात निहाय जनगणना झाली पाहिजे, डिलिमिटेशन बदललं पाहिजे. मतदारसंघ समजा उद्या शिर्डी रिझोर्ट आहे तर उद्या हा अहमदनगर रिझोर्ट झाला पाहिजे. सगळ्या गोष्टी त्याच्यावरती आधारित आहेत. लवकरात लवकर करणं आवश्यक आहे. तो न्यायालयीन विषय आहे, त्याच्यामुळे मी त्या त्यावरती जास्त बोलणार नाही.
हां.
काही लोक त्याच्या बाजूने आहेत, काही लोक त्यांच्या विरुद्ध आहेत.
आपला पक्ष त्याच्या बाजूने आहे का कसं आहे?
आम्ही अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही आहे, परंतु क्रीमी लेअर जो आहे, क्रीमी लेअरचा जो निर्णय झालेला आहे त्याच्याबद्दलची माहिती जनमानसामध्ये अद्याप केलेली नाही आहे.
हं.
क्रीमी लेअर म्हणजे कोण? क्रीमी लेअर म्हणजे डॉक्टर राजेंद्र गवईंनी उच्च पदावरती घेतलेला आहे, उच्च पदावरती झालेला आहे, त्याचं इन्कम चांगलं आहे. बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा अजून कोणी असतील, ते त्यांच्या मुलांनी का म्हणून रिझर्वेशन घ्यावं? गरिबाचा जो मुलगा आहे, शेतकरी जो आहे, शेतमजूर जो आहे, हातगाडी जो चालवतो, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या उप अनुयायाला, त्याच्या पुत्राला रिझर्वेशन काय नाही मिळावं, हा मुद्दा आम्हाला तरी बरोबर वाटतोय. आम्ही निषेध करतोय आणि त्यातही मुसलमान समाज हा मोठ्या संख्येने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाशी जुडलेला आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये जास्तच जुडलेला आहे. त्याच्या संरक्षणाची जमी त्या हमी आम्ही स्वतः आणि आमचे शहर अध्यक्ष सुशांत मस्के घेत आहेत.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.